Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar.
त्या पक्षाची संभ्रम आणि दिशाभूल करण्याची ही पद्धत आहे. त्याच्यामुळे हे नेहमी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी अशोकरावजी चव्हाण साहेबाबद्दल करतात. ह्याचा अर्थ की बावनकुळे साहेबांना वाटतं की नांदेडची जागा ही भारतीय जनता पक्ष जिंकू शकत नाही, त्यामुळंच हे सारखे अशी विधानं करतात. आणि ज्यांनी हे विधान केलेलं आहे टी व्ही समोर, विद्यमान खासदार यांनी आत्तापर्यंत पहिल्यांदा काँग्रेस, नंतर अपक्ष, लोकभारती, शिवसेना, भारतीय जनता पक्ष असे विविध पक्ष दलबदलूपणे बदललेले आहेत आणि त्यांच्यामुळं स्वतःमुळं त्यांना इतर लोक दलबदलू वाटतात. ह्याचा अर्थ असा आहे का विद्यमान खासदार बी आर एसकडून लढणार आहेत का? त्यामुळं अशी ही दिशाभूल करणारी विधाने नेहमी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते मंडळी करतात. या बाबतीमध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी वेळोवेळी आपली भूमिका सांगितलेली आहे, त्याकरता जास्त असं काही बोलणं गरजेचं नाही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.